नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? कंपनीच्या लोगोवर असणारे डोळे हे पारूचेच आहेत हे सत्य मालिकेत आदित्य समोर आलेलं आहे. डोळ्यांचं सत्य समोर येताच आदित्य घाईघाईने पारूकडे पोचतो, पण त्याआधीच पारू निघून गेलेली असते. पारू आणि आदित्य या दोघांना माहीत आहे की ते एकमेकांवर प्रेम करतात, पण त्यांना त्यांच्या मर्यादाही ठाऊक आहेत. त्यांनी आपल्या भावनांना रोखून धरायचं ठरवलं आहे. पारूमुळे आदित्यच्या आयुष्यावर परिणाम होतोय हे पाहिल्यावर मारुती पारूला त्याच्यापासून दूर राहण्यास सांगतो. पारूला मारुतीने आदित्यची बंधनं घातलेली असतात, तर दुसरीकडे आदित्य आता पारूच्या प्रेमात पूर्णपणे बुडला आहे. घर सोडून गेलेल्या पारूला काहीही करून किर्लोस्करांच्या घरी परत आणायचं असं आदित्यनं ठरवले. आता निश्चय करून आदित्य अहिल्यादेवीची समजूत काढणार आहे. आदित्य त्याची आई अहिल्यादेवीला पारूला घरी आणण्यासाठी तयार करतो, पण तो स्वतः एक निर्णय घेतो. तो पारूला आपल्या प्रेमाची कबुली देणार नाही. तो तिचा आदर करेल, तिच्यावर कुठलाही दबाव टाकणार नाही. गेल्या वर्षापासून प्रेक्षक ज्या क्षणाची वाट पाहतायत तो क्षण मालिकेत लवकरच येणार आहे. आदित्य पारूला घरी आणण्यासाठी स्वतः वेगळ्या रूपात तिच्या गावच्या शेतात जाणार आहे. डॅशिंग आदित्य पारूच्या प्रेमापोटी शेतात बुजगावणं बनून उभा राहतो. याच दरम्यान पारू म्हणत असते, आदित्य सरांशिवाय मला करमत नाही. पारूच्या मनातल्या भावना ऐकून आदित्य म्हणतो, पारू आता इथून तुला मी घरी घेऊन जाणार आहे. आदित्य बुजगावणं झालेला असतो, त्यामुळे सुरुवातीला पारू त्याला ओळखत नाही. शेवटी आदित्य तिला अडवतो आणि बुजगावणं बाजूला करून तिच्यासमोर येतो. आदित्य पारूला म्हणतो, पारू आता मला तुझ्याशिवाय करमेना झाले आणि माझं संपूर्ण आयुष्य आता तुझं झालंय. पारू हे ऐकून प्रचंड भारावते. आदित्य तिला अलगद मिठीत ओढून घेतो. आता आदित्य आणि पारूची अनोखी लव्ह स्टोरी प्रेक्षकांना या मालिकेत पाहायला मिळणार.